Kolhapur शहरात वाहतूक कोंडी वाढण्यासाठी सर्वात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे काही चालकांचा बेशिस्तपणा आणि उन्मत्तपणा. बिनधास्त वनवे तोडायचा, कुठंही पार्किंग करायचं, कुठूनही यूटर्न घ्यायचा, यामुळं बऱ्याचदा वाहतूक कोंडी होते. उजवीकडं वळू नये असा फलक आहे. पोलिसांनी रस्त्यावर बॅरिकेड्स लावली आहेत, पण तरीही Kolhapur आतील B News कार्यालयाच्या कॉर्नरला रोज अनेक महाभाग वनवे तोडून असेंब्ली रोडवरून स्टेशन रोडकडं वळतात. एकीकडं स्टेशन रोडवरून गोकुळ हॉटेलकडून आलेली वाहनं जिल्हाधिकारी कार्यालयाकडं जाण्यासाठी उजवीकडं वळत असतात, तर उषा टॉकीजकडून येणारा वाहनांचा लोंढा रेल्वे स्टेशनच्या दिशेनं जात असतो. अशावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाकडून येणारे काही बेशिस्त वाहन चालक B News कॉर्नरला उजवीकडं वळतात. त्यामुळं रोजच B News कॉर्नरवर वाहतूक कोंडी होते. हा एक नवा वाहतुकीचा ब्लॅक स्पॉट बनला आहे. एकीकडं वाहनांची संख्या वाढतीये, प्रत्येक घरात एखादी दुचाकी आहेच, त्याच्या जोडीला आता मध्यमवर्गीय कुटुंबातही चारचाकी गाडी असते. गाडी घेणं फारसं अवघड नाही, पण वाहतुकीचे नियम पाळून गाडी चालवणं अनेकांना जमत नाही. किंबहुना वाहतुकीचे नियम मोडले म्हणजे फार मोठा पराक्रम केला असंच अनेकांना वाटतं. त्यामुळं कुठंही कसंही वाहन पार्किंग करायचं, वनवे तोडायचा, कुठूनही यू टर्न घ्यायचा, गाडी चालवताना लेनची शिस्त पाळायची नाही, चौकातील सिग्नलकडं लक्ष न देता गाडी दामटायची असे प्रकार वाढू लागलेत आणि त्यातून अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी होते. वाहतूक कोंडीचे ब्लॅक स्पॉट या वृत्तमालिकेत आज आपण B News कॉर्नर परिसरातील परिस्थिती बघणार आहोत. बसंत बहार टॉकीजकडून स्टेशन रोडकडे येताना B News कॉर्नरवर उजवीकडे वळण्यास मनाई आहे, तसा फलकही तिथं आहे. शिवाय रस्त्यावर लावलेले दगड स्टेशन रोडकडं डावी दिशा घेण्याचं दाखवतात. शिवाय पोलिसांनी वाहनांनी स्टेशन रोडवर उजवीकडं वळू नये यासाठी व्यवस्थित लोखंडी बॅरिकेड लावली आहेत. तर काही महाभाग या बॅरिकेड्सना वळसा घालून उजवीकडं स्टेशन रोडकडं वळतात. त्यामध्ये अगदी दुचाकी आणि चारचाकी वाहनांचा समावेश असतो. गोकुळ हॉटेलकडून येणारी अनेक वाहनं स्टेशन रोडवरून उजवीकडं वळून बसंत बहार टॉकीजच्या दिशेनं जातात, तर उषा टॉकीजकडून येणारी वाहनं पुढं गोकुळ हॉटेलच्या दिशेनं जात असतात. अशावेळी B News कॉर्नरवर वनवे तोडून उजवीकडं वळणाऱ्या स्टेशन रोडकडं जाण्याचा प्रयत्न करतात आणि प्रचंड वाहतूक कोंडी होते. Kolhapur जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या वाहनांची संख्या 20 लाखावर पोहोचली आहे. तर RTO आणि वाहतूक पोलिसांच्या निकषानुसार जिल्ह्यात 41 ठिकाणी अपघाताचे ब्लॅक स्पॉट आहेत. पण आता वाहन चालकांच्या बेशिस्तपणामुळं Kolhapur शहरात वाहतूक कोंडीचे ब्लॅक स्पॉट वाढत आहेत.
B News कॉर्नरला अशा काही बेशिस्त आणि उद्दाम वाहतूक चालकांमुळं लहान सहान अपघात घडतात, तर वाहनधारकांमध्ये वादाचे प्रकार सर्रास घडतात. या तिठ्यावर कधीतरी वाहतूक शाखेचे पोलीस असतात, पण एरवी स्टेशन रोडवरील B News कॉर्नर म्हणजे वाहतूक कोंडीचा ब्लॅक स्पॉट बनलाय. आता तर परीख पूल बंद असल्यानं शाहूपुरीतून स्टेशन रोडवर येणारी वाहतूक प्रचंड वाढली आहे. अशावेळी B News कॉर्नरवर कायमस्वरूपी वाहतूक पोलीस असण्याची गरज आहे. तर वनवे तोडणाऱ्यांवर पोलिसांनी जागेवरच दंडात्मक कारवाई केली तर कदाचित अशा लोकांना शहाणपण येईल.